नमस्कार. काल होता गुरुवार आणि इथं पहा मी दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचा अभिषेक करत आहे. तर छान आपल्याला असा अभिषेक करायचा, श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं म्हणायचं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा अभिषेक करून घ्यायचा. हे तीर्थ आजारी व्यक्तीला जर दिलं तर खूप फरक पडतो किंवा ज्यांना बाहेरच्या बाधा असतात त्यांच्यासाठी दिलं तर त्याच्यासाठी पण फरक पडतो. तर इथं आपण निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना असं म्हणत पण आपण स्वामींवर अभिषेक करू शकतो. पंचामृत दूध असा अभिषेक करून मी तर त्यांची मांडणी करून घेतलेली आहे. आणि ही नात तर स्वामींना खूप आवडतं, त्याच्यासाठी हे ही नात तर आपण फुलांवर घ्यायचं आणि छान स्वामींच्या मूर्तीला ही नात तर दत्तमूर्तींना लावायचं आणि खूप छान असं पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येत असते. आणि असा अभिषेक वगैरे केलं तर एकदम छान वाटतं. तर असा गंध वगैरे लावून घ्यायचा स्वामींना, दत्त महाराजांना. तर पहा इथं मी सजावट त्यांची केलेली आहे, कारण आपण पारायण आपलं पूर्ण झालेलं होतं, गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण अशा आपण दोन पारायण लावलेले होते. तर एक मुलांनी आणि एक मी वाचला असा पारायण आम्ही लावलं होतं. मागच्या महिन्यात आमचं काही झालं नव्हतं, तर ह्या महिन्यात आम्ही केलं. आणि नैवेद्यासाठी इथं सेप वगैरे कट करून ठेवलेला आहे. तर आज आपली पारायणाची सांगता आहे. तर छान इथं स्वामींना, दत्त महाराजांना मी सजवलेलं आहे. आपल्या स्वामींना पण, स्वामींच्या मूर्तीला पण छानसा हार वगैरे दत्त महाराजांच्या फोटोला. तर खूप छान असं आमची आरती वगैरे झाली, नैवेद्य वगैरे बनवला होता. आणि पाहू शकता इथं किती छान आणि पॉझिटिव्ह वातावरण वाटत आहे. आरती वगैरे इथं आमची चालू आहे करायची. तर स्वामींची मूर्ती पण पहा, इथं आपले गुरुचरित्र आणि नवनाथ पोथी असे दोन पोथ्या आपण लावलेल्या होत्या. तर इथं आरती वगैरे झाली, सर्वजणांनी आम्ही आरती केली आणि खूप छान असं घरामध्ये वातावरण जे असतं ते वाटत होतं. इथं पहा, इथं नैवेद्य वगैरे आपला झालेला आहे. इथं नऊ नवनाथांसाठी नऊ छोटे नैवेद्य केलेले आहे स्वामींसाठी. इथं नैवेद्य वगैरे आपले दाखवून झाला. खीर, बटाट्याची भाजी, मेथीची भाजी, उडदाचे वडे नवनाथ पोथीला जे लागतात, घेवड्याच्या शेंगा आणि नऊ मुलं आपण इथं जेवू घातले. तर संध्याकाळची वेळ झाली होती आणि आपण संध्याकाळी मुलांना जेवू घातलं. तर पहा इथं भेंडीची <coughs> भाजी मी बनवत आहे.
तर साधी सोपी तुम्ही अशी बनवतात का? तर पहा, मी इथं कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि परतायला टाकलेला आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. इकडं पहा, वांग्याची पण आपली भाजी चालू आहे, पण मी तुम्हाला भेंडीची रेसिपी सांगत आहे. इथं कांदा टोमॅटो परतून घेऊन ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची थोडी पेस्ट घालायची आणि छान भेंडी अशी आपली वापलायला टाकायची. थोडीशी आपण लांब लांब कट केलेले आहे, कारण दरवेळेस एकच भाजी अशी भेंडीची खाऊ वाटत नाही. तर अशा पद्धतीने केली ना तर मग भेंडी पण छान लागते ही पण खायला. तर चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकून ठेवायचं वाफ द्यायला. तर पहा, आपली छान वाफ आलेली आहे आणि भेंडी पण शिजलेली आहे अर्धी. तर इथं धना पावडर, लाल तिखट, काश्मीर लाल मिर्च हे घातलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचे, शेंगदाणे आणि धने ह्याचा कूट घालायचा आहे. आणि आणि धन्याचा कूट घातला तर भेंडी एकदम खायला खायला खूप छान लागते. तर तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आपलं हॉटेल ताईसाहेब वणी दिंडोरीला आहे, तर तुम्ही येऊ शकता. इथं आपल्याला मेसचे डबे आहेत, हॉटेल आहे, त्याच्यामुळं थोडं जास्त प्रमाणात करावं लागतं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की तुम्ही लाईक करा आणि एक वेळेस हॉटेल ताईसाहेब नक्की भेट द्या. श्री स्वामी.